की 6 तारखेला आम्ही परमिशनसाठी आज आमचा एक कार्यक्रम होता 90 फीट रोडवरती, तिकडे 6 तारखेला आम्ही परमिशनसाठी टाकला होता. RO साहेबांनी आम्हाला 6 तारखेच्या परमिशनचा जे पत्र होता त्याच्या 11 तारखेला त्यांना प्रामाणिकपणे त्यांनी परमिशन दिला. म्हणजे सर्वांची NOC होती त्याच्यामध्ये, ROची NOC होती, BMCची NOC होती, पोलीसची NOC होती, <clears throat> fire ब्रिगेडची NOC होती, सर्वांची NOC होती. आणि ही NOCची कॉपी आहे. हे 11 तारखेला जे काही NOC दिला त्याच्यामध्ये आमच्याकडून जे काही पैसे आहेत ते आम्ही पैसे वगैरे भरलं. आणि आज म्हणजे आज कार्यक्रम आहे, इम्रान प्रतापगडीजी, भाई जगतापजी आणि दुसरे आमचे नेते कार्यक्रमसाठी ऑलरेडी निघालेले होते. आणि ते 1-1.5 तासापूर्वी ते येऊन स्पॉट व्हिजिट करतात पोलीसचे लोक आणि ते सांगतात की हे तुम्ही कार्यक्रम नाही करू शकता. त्याच्यानंतर त्यांनी RO मध्ये जाऊन त्यांच्या कंप्लेन वगैरे नोंदवला. RO कडून मला फोन आला, त्यांनी सांगितलं की साहेब तुम्हाला हा कार्यक्रम कॅन्सल करावा लागेल. मी त्यांना विचारलं की ऑलरेडी आमचे जे नेते आहेत ते ऑलरेडी लँड झालेले आहेत आणि त्यांचा कार्यक्रम ऑलरेडी ठरलेला आहे आणि आमच्याकडे 11 तारखेचा NOC पण आहे. पण त्याचं असं म्हणणं होतं की नाही, तुम्ही हे कार्यक्रम नाही करू शकता. याच्यापूर्वी मी आता RO कडे गेलो होता, RO तिकडे अवेलेबल नाही. याच्यानंतर मी इकडे आला, इकडे सिनियर होते, त्यांना व्हिडिओ पण आम्ही दाखवला, लाईव्ह व्हिडिओ आम्ही दाखवला आणि त्यांना आम्ही विचारलं की आम्ही कुठे ट्रॅफिकला आम्ही कुठे हा प्रॉब्लेम क्रिएट करणार. त्यांनी पण मान्य केलं की आमच्याकडून हा एक चूक आहे. पण आता त्या चूकमध्ये ते हे सांगतात की त्यांची चूक आहे, त्या डिपार्टमेंटची चूक आहे, ते सांगतात या डिपार्टमेंटची चूक आहे. तर आता हे मला एवढं सांगायचे आहे की आता हे बीजेपीचे लोक भरपूर घाबरलेले आहेत आणि आता त्यांना असं वाटायला लागलेलं आहे की आता ही सीट त्यांच्या हातातून जातोय. आता ही सर्व प्रकरण आता ते स्टार्ट केलेले आणि पुढे पण असे ते प्रकरण करत राहणार आहे.